आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पत्रा तालीम येथील शंभर महिला अष्टविनायक दर्शनासाठी रवाना झाल्या. गणेशोत्सवानिमित्त या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पत्रा तालीम येथील श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ यांच्या वतीनं पत्रा तालीम परिसरातील शंभर महिला या अष्टविनायक दर्शनासाठी निघाल्या. सध्या गणेशोत्सवाचे दिवस असल्यामुळं अष्टविनायक यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ यांनी आमदार विजयकुमार देशमुख आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या अष्टविनायक यात्रेचं नियोजन केलं. यावेळी भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख यांच्या हस्ते श्रीकृष्ण मंदिर इथं पूजा करून यात्रेसाठी महिला मार्गस्थ झाल्या. यात्रा यशस्वी करण्यासाठी विजय परतुलवार, मंजुषा मुडके, गिरिराज शेगार, आनंद दुधाळ, पवन पाटील तसंच श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.